नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही आनंदी व सार्थक दोघेजण एकमेकांसोबत मध्ये गप्पा मारत असतात. तेवढ्यामध्ये आता आनंदीचा थोडासा तोल जातो, तर सार्थक हा या आनंदीचा हात धरून तिला सावरतो. आता दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता ही आनंदी सार्थकला बोलते की सार्थक सर, मी तुम्हाला सांगते की तुम्ही आता मला पूर्णपणे विसरा. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुद्धा ही रूममध्ये बसलेली असते आणि सुद्धा ही फोटोचा अल्बम घेऊन बघत असते. फोटोच्या अल्बममध्ये आनंदी व सार्थकचं ज्यावेळेस लग्न झालेलं असतं, सार्थकने आनंदीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र घातलेलं असतं ते सर्व क्षण या सुधाच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही शलाका तिथे येते. शलाका सुधाला बोलते की काकू, मला तुला एक म्हणायचं, मी तुला मेडिसिन आणायला सांगितल्या होत्या, आणल्या का गं तू त्या मेडिसिन? असे पण आता ही शलाका या सुधाला सांगते. त्यामध्ये आता ही सुखदा पण तिथे येते. सुखदा सुधाला बोलते की काय झालं गं मावशी तुला? तर आता इकडे सुधा बोलते की अगं काय नाही, थोडेसे पाय दुखतात. आता ही सुखदा बोलते की मावशी, मी तुझे पाय चेपून देते. आता सुधाने तो सार्थक व आनंदीच्या लग्नाचा फोटोचा अल्बम आपल्या साडीच्या पदराच्या खाली लपवलेला असतो. सुधा बोलते की नाही गं सुखदा, नको दाबून देऊ माझे पाय. तर आता सुखदा या सुधाला विचारते की ह्या शलाकाचं इथे काही काम आहे का? तर सुधा नाही असं बोलते. आता लगेच सुखदा ही या शलाकाला मिठी मारते आणि बोलते की चल परी राणी, आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊयात. आता सुद्धा लगेच या दोघींकडेच बघत राहते. इकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी आपल्या रूममध्ये बसलेली असते. आनंदीने सार्थकचा आणि आपला स्वतःचा एक फोटो हातात घेतलेला असतो. त्या फोटोवरून आनंदी प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की सार्थक सर, तुम्हाला जरी वाटत असलं की मला तुमची काळजी नाही आहे, परंतु मला तुमची खूप काळजी आहे, परंतु मी तुम्हाला दाखवत नाही आहे, असे पण आनंदी या सार्थकला त्या फोटोकडे बघत आपल्या मनाला सांगते. आता ही आनंदी आपल्या मनाशी बोलते की हे बघा सार्थक सर, मी तुम्हाला मरेन तरी विसरणार नाही. ह्या जन्मामध्ये जरी मी तुमची नसले तरी पुढच्या जन्मामध्ये मी तुमची नक्कीच असेल, असे पण ही आनंदी त्या फोटोकडे बघत आपल्या मनाला बोलते. आपल्या प्रेमाचा हाच एक दुरावा आहे आणि हे जे काही सत्य आहे ते तुम्हाला स्वीकारावंच लागेल, असे पण आनंदी त्या फोटोकडे बघत बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सार्थकने जेवढ्या काही आनंदीच्या आठवणी असतात तेवढ्या सर्व आठवणी एका पेढीमध्ये घातलेल्या असतात आणि सार्थक हा आपल्या मनाशी बोलतो की नाही आनंदी, तुम्हाला किती जरी विसरण्याचा प्रयत्न केला ना तरी पण नाही विसरू शकत मी तुम्हाला, मरेल पण विसरणार नाही, असे पण आता सार्थक आपल्या मनाशी बोलतो. पुढे असं बघायला मिळतं नाही आता शलाका ही वृंदाकडे खूप खुश होऊन येते आणि बोलते की आई, तुला माहीत आहे का, मला तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. अगं मला आता खूप एक गुड न्यूज मिळाली आहे, असे पण शलाका ही या वृंदाला सांगते. नंतर आता इकडे ह्या वृंदाचा जीव खूप अडकलेला असतो की नेमकं काय गुड न्यूज मिळाली असेल हिला. आता ही वृंदा बोलते की पटकन सांग मला काय तुला गुड न्यूज मिळाली आहे ते. त्यानंतर शलाका या वृंदाला सांगते की अगं आई, मला माहीत आहे काकूच्या सार्थक व आनंदीच्या लग्नाचा एक अल्बम आहे आणि तो अल्बम जर आपण लपवला आणि तो जर सुखदाला दाखवला तर नक्की सुखदा व सार्थकचं लग्न होणार नाही, असे पण आता ही शलाका या वृंदाला सांगते. मिळतं की आता इकडे वृंदा बोलते की ज्यावेळेस घरामध्ये सार्थक व सुखदाच्या लग्नाची घाई गडबड सुरू होईल ना त्यावेळेस आपण हा अल्बम चोरू आणि आपल्याला तो अल्बम चोरायला सुद्धा काहीच प्रॉब्लेम येणार नाही, असे पण आता इकडे ही वृंदा शलाकाला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सुखदा आणि आनंदी दोघी रूममध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस आता ही सुखदा आनंदीला सांगते की आता घरामध्ये कशी लग्नाची गडबड चालू होईल आणि एकदाच्या लग्नाची गडबड जी चालू होईल ना त्यामुळे घरामधील वातावरण अगदी मस्त होऊन जाईल, असे पण आता ही सुखदा या आनंदीला खूप खुश होऊन सांगते. त्यावर आनंदी सुखदाला बोलते की अगं आपण लग्नाचा मुहूर्त थोडा जवळचाच काढूयात बरं का, असे पण आता आनंदी सुखदाला सांगते. त्यावर सुखदा बोलते की हो, लग्नाचा मुहूर्त तर जवळचाच काढावा लागेल. आता ही आनंदी बोलते की आमच्या सुखदा मॅडमला तर लग्नाची खूपच घाई झाली वाटतं. इकडे ही आनंदी या सुखदाला सांगते की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, होईल तुझं सर्व व्यवस्थित. आणि तेव्हा आता सुखदा लगेच या आनंदीला बोलते की अगं मला काय वाटतं माहीत आहे का, बघ ना आता लग्नाची ती सुंदर साडी, छान छान बांगड्या, छान छान दागिने, किती छान फिलिंग्स आहेत ती ना, असे पण सर्व काही स्वप्न आता ही सुखदा रंगवायला सुरुवात करते. आनंदी सुखदाला सांगते की खरोखर तो एक क्षण खूप वेगळाच असतो आणि ज्यावेळेस आता सार्थकची ही उष्टी हळद तुला लागेल ना त्यावेळेस तुमचा पहिला स्पर्श झालेला असेल, असे पण आनंदी या सुखदाला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा सार्थक रूममध्ये असतो तर तिथे आदर्श धावत येतो आणि बोलतो की सार्थक, आता कुठेतरी तुमच्या लग्नाचे क्षण सुरू होणार आहे, घरामध्ये अगदी आनंदमय वातावरण सुरू होणार आहे, असे पण आदर्श या सार्थकला सांगतो. त्यानंतर आता इकडे सार्थक या आदर्शाला सांगतो की सहा वर्षामधून आनंदी परत आल्या आहेत आणि आनंदीसमोर मी आता सुखदाशी लग्न करणार आहे, परंतु हे सर्व काय करतोय आणि काय नाही हेच माझं मला काही समजेना, असे पण आता सार्थक या आदर्शाला सांगतो. नंतर आता सार्थक आदर्शाला बोलतो की जाऊ दे, आता मी कसलाच विचार करणार नाही, टेन्शन घेणार नाही, पटकन लग्नाचा मुहूर्त काढणार आणि सुखदाशी लग्न करून लग्नबंधनात अडकणार, असे पण आता सार्थक या आदर्शाला सांगतो. त्यानंतर आता आदर्श या सार्थकला बोलतो की अरे आयुष्य हे असंच असतं, जे आपल्यासमोर वाढवून ठेवलेलं असतं ना ते स्वीकारावंच लागतं, त्याला सोडून जमत नसतं, असे पण आता आदर्श या सार्थकला समजावत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता लीना ही या मालतीकडे येते आणि बोलते की आई आज पोहे बनवू का, तर आता मालती बनव असं बोलते. त्यानंतर आता ही लीना बोलते की आई परंतु कांदे नाही, ते कांदे आणावे लागतील. तर आता मालती बोलते की मग एक काम कर, शिरा बनव. त्यावेळेस आता ही लीना बोलते की आई मला तुमच्याशी थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे, परंतु कसं बोलावं तेच मला काही समजत नाही, असे लीना ही मालतीला सांगते. त्यावर मालती बोलते की अगं लीना, तू जर मला सांगितलं नाही तर मला कसं कळेल की तुला काय बोलायचं आहे ते. त्यानंतर आता लीना बोलते की हे बघा आई, आज सुखदा आणि सार्थकच्या लग्नाचा मुहूर्त काढायचा आहे, कारण मनोजने जेव्हा सकाळी आनंदीला कॉल केला होता तेव्हा समजलं, असे पण आता लीना या मालतीला सांगते.
आता ही मालती या लीनाला बोलते की हे बघ लीना, मला काही सुखदाच्या सुखाच्या आड यायचं नाही आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या आनंदीचं सुख कुठेतरी कोणतरी हिरावून घेतंय, त्यामुळे हे लग्न थांबलंच पाहिजे, असे पण आता ही लीनाला मालती सांगत असते. मिळतं की आता ही लीना मालतीला सांगते की आई मला नेमकं काय करावं ते सुचत नाही. खरोखर आपल्या आनंदीचं खूप अवघड आहे, कारण हे जर सार्थक व सुखदाचं लग्न झालं तर आनंदीला असंच आयुष्य काढावं लागेल, असे पण लीना या मालतीला सांगते. नंतर आता इकडे ही लीना या मालतीला बोलते की आपल्या आनंदीने कधी कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे देव तिच्या आयुष्यामध्ये काही ना काही नक्कीच घडवणार. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुधा, सुखदा आणि ही आनंदी बसलेले असतात, तेव्हा सुधा खूप खुश होते. सुधा ह्या सुखदाला सांगते की अगं ब्राह्मण गुरुजींनी तर दहा दिवसामध्येच लग्नाचा मुहूर्त काढला आहे. मध्ये आता तिथे सार्थक येतो, तर सुधा ही बोलते की अरे सार्थक, दहाच दिवसांमध्ये गुरुजींनी तुमच्या लग्नाचा मुहूर्त काढलाय आणि आदर्श बघ तुला आता खूप काही कामे करायची आहेत बरं का, लग्न आपल्या खूप जवळ आलेलं आहे, असे सुद्धा खूप खुश होऊन या आदर्शला सांगते. आता आनंदी जवळच बसलेली असते. नंतर सुद्धा ही आदर्शला सांगते की तू एक काम कर, लग्नाचा मसुदा तयार कर आणि तो एकदा छापायला टाक, म्हणजे बाकीची राहिलेली कामे पटापट होऊन जातील, असे पण सुद्धा खूप खुश होऊन या आदर्शला सांगते. परंतु सार्थक थोडासा नाराजच असतो. त्यानंतर आता सुधा तिथून जाते. इकडे आता सुखदा, आनंदी आणि सार्थक तिघे जण असतात. आता ही आनंदी लगेच सुखदाचा हात आपल्या हातात घेते आणि सार्थकचा हात पण आपल्या हातात घेते आणि दोघांचाही हात एकमेकांच्या हातावर हात ठेवते आणि बोलते की इथून पुढे आता हा हात एकमेकांचा कधी सोडू नका. त्याच वेळेस आता सुखदा व सार्थक एकमेकांकडे बघत राहतात. सुखदा तर खूप खुश असते, परंतु सार्थक नाराजच असतो. इकडेही आनंदी सुखदाला बोलते की खरोखर मला खूप आनंद होतोय तुमच्या दोघांचं जे लग्न होतंय ते बघून. आता सार्थक थोडासा अपसेट या सुखदाला दिसतो, तर सुखदा लगेच विचारते की काय झालं सार्थक, तू का नाराज आहे, तुला नाही आनंद झाला का, आपलं लग्न लवकर जवळ आलं आहे त्याचा? त्यावर आता हा सार्थक बोलतो की नाही ग, झालाय मला पण आनंद, पण नेमकं कसा व्यक्त करावं तोच समजत नाहीये, असे पण सार्थक या सुखदाला सांगतो. त्यावेळेस आता सुखदा बोलते की बरं ते जाऊ दे, मी आता पटकन मम्मा डॅडाला कॉल करते आणि त्यांना इकडे पटकन बोलावून घेते. असं बघायला मिळतं की आता सुखदा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता सार्थक लगेच आनंदीला बोलतो की प्लीज आनंदी, दहा दिवस बाकी राहिले आहेत, त्यामुळे प्लीज काहीतरी निर्णय घ्या, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. त्यानंतर आता आनंदी लगेच आपला चेहरा वळवते. आनंदीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, परंतु काय करणार. इकडे असं बघायला मिळतं की सुद्धा ही लगेच तिथे येते, सार्थक हा जातो. आता सुद्धा या आनंदीला बोलते की कल्याणी, हे सर्व तुझ्याचमुळे शक्य झालंय. सुद्धा ही आनंदीला बोलते की खरोखर आनंदी, मी तुझी खूप ऋणी आहे. त्यावर आता आनंदी बोलते की आई प्लीज असं बोलू नका, अहो सार्थक सरांच्या मनामध्ये जो काही आनंद आहे तोच माझ्या मनामध्ये आनंद आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही बोलून मला परख करू नका, असे पण आनंदी या सुधाला बोलते.
पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आनंदी ही एकटीच रूममध्ये रडत असते. त्यावेळी सुखदा तिथे येते. सुखदाई आनंदीला विचारते की काय झालं कल्याणीताई तुला रडायला? त्यावर आता इकडे आनंदी बोलते की अगं सुखदा, आता तू माझी जी होती ना ती आता माझी राहणार नाहीये, तू आता दुसऱ्या कुणाची तरी बायको होणार आहे असे पण आता ही आनंदी या सुखदाला सांगते आणि बोलते की माझ्या डोळ्यामध्ये जे पाणी आलं होतं ना ते माझे एक आनंदाश्रू होते असे पण आनंदी या सुखदाला सर्व काही सत्य खोटं सांगते. दुसरीकडे आता हे ऐकून या सुखदाला खूप वाईट वाटतं. इकडे सुखदा ही रूममध्ये असते तर आता सार्थक या सुखदाला विचारतो की काय झालं. त्यावर ही सुखदा बोलते की अरे मला ही कल्याणी खूप त्रास देते. त्यावर आता सार्थक बोलतो की काय झालं, काय दिला तुला कल्याणीने त्रास? आता मित्रांनो ही सुखदा या सार्थकला सांगणार का आनंदीचं हे सत्य? तर आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.